आपण आज आलेलो आहो भावनाताई भुतडा गावंडे यांच्या निवासस्थानी. त्यांना आज उबाठा गटाची नगराध्यक्षपदाची तिकीट जाहीर झालेली आहे. त्याबद्दल आपण ताईसोबत दोन मिनटं चर्चा करणार आहोत. काय सांगाल ताई?
नमस्कार दर्यापूरकर, मी डॉक्टर भावना स भुतडा गावंडे. आज उबाठाकडून मला नगराध्यक्षपदाची उमेदवार म्हणून निवडलं गेलेलं आहे. या संदर्भात मी तुमच्याशी बोलणार आहे की या दर्यापूरमध्ये माझ्या विकासाचे मुद्दे असेल की जुनं दर्यापूर, मुस्लिम वस्ती, दलित वस्ती या आणि नेमकं म्हणजे बाबडीसारखा पण एरिया, यामध्ये सांडपाण्याची व्यवस्था, नाल्यांची व्यवस्था, त्याबरोबर तिथे असलेले रस्त्यावर असलेले स्ट्रीट लाईट याची व्यवस्था करणे. दुसरा मुद्दा म्हणजे जो सरकारी दवाखाना आहे तिथे असाव्या तशा सुविधा उपलब्ध नाही आहे, त्या सुविधा उपलब्ध करून देणे, त्याही अवघ्या सहा महिन्याच्या काळामध्ये. त्यानंतर एक मुद्दा माझा सर्वप्रथम राहील की दर्यापूरमधला शिवाजी महाराजांचा पुतळा गेला कुठे? शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करणे हा माझा सर्वप्रथम माझं का कर्तव्य राहील. त्यासोबतच सगळ्या दर्यापूरचा विकास, त्या विकासामध्ये सौंदर्यीकरण, वीसपेक्षा जास्त ओपन स्पेस आहे, नंतर पथदिवे, त्यानंतर जे जे सौंदर्यीकरण, साईनगरातील रस्ते आणि चौका चौकातील सौंदर्यीकरण. सांगू इच्छिते मी डॉक्टर भावना भुतडा, माझं चिन्ह आहे मशाल आणि सगळ्या दर्यापूरकरांना मशालीला पेटवायचं आहे आणि तुमचं एक एक मत तुमच्या विकासाकडे आणि जनसामान्यांच्या हितासाठी. नमस्कार.